लोकनेते विजयराव अण्णा पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा, शुभेच्छांचा वर्षाव. तासगाव तालुक्यातील येळावी गावचे सुपुत्र लोकनेते विजय अण्णा पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त येळावीच्या सरपंच सौ उषा मंगसुळे, उपसरपंच वैभव बापू पाटील, ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीनं लोकनेते विजय अण्णा आणि सौ रंजनादेवी पाटील यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. येळावी विकास सोसायटीच्या वतीनं चेअरमॅन सुभाष पाटील यांनी सत्कार केला. सिद्धेश्वर शिक्षण मंडळाच्या वतीनं महादेव नाना जाधव, संस्थेचे उपाध्यक्ष हनुमंत अप्पा चव्हाण यांनी सत्कार केला. बाबासाहेब पाटील हायस्कूलच्या वतीनं मुख्याध्यापक संजय पाटील सर आणि स्वाती माने मॅडम यांनी सत्कार केला. ज्ञानगंगा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं अध्यक्ष संपतराव पाटील यांनी सत्कार केला. RR Patil संघाचे अनिल नाना पाटील, तासगावचे माजी उपसभापती मेजर शिवाजीराव पाटील, माजी सैनिक संघटना, गावातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, आर्थिक क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींनी शुभेच्छा दिल्या. प्रशांत सावंत, SBN Marathi, Tasgaon, Yelavi.